नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं Habada हे चॅनल. अजित दादा शरद पवारांना मोठं करत आहेत. होय, ही बाब ऐकायला तुम्हाला वेगळी वाटत असेल, परंतु हे वास्तव आहे. आज महाराष्ट्रामध्येच नाही तर देश पातळीवर शरद पवारांच्या बाबतीमध्ये सहानुभूती निर्माण करण्याचं काम अजित पवारांच्या या कृतीमुळे झालेलं आहे. मग याच्यासोबत आपण पाहतोय सत्तासुद्धा आहे, याच्यामध्ये सत्तेचा वापरही आपल्याला झाला नाही असं म्हणता येणार नाही. आणि जरी ते निकषात बसणारं असलं तुमच्या बहुमताच्या वगैरे वगैरे, आणि हा निर्णय जरी दिला असला तरी हे सगळे निर्णय जे आहेत हे कुठेतरी महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या संस्कृतीमध्ये कुठेही रुजणारे नाहीत. कारण आपण पाहतोय की ज्यानं घर बांधायचं, ज्यानं संसार उभा करायचा आणि लोकांना राहण्यासाठी जागा द्यायची, त्याच लोकांनी घरमालकाला घराच्या बाहेर काढायचं आणि त्याचे तुम्ही मालक होत आहेत, हे कोणाला आवडेल? आणि म्हणून मी म्हणतोय की हे आज जरी तुम्हाला आनंद वाटत असेल, कारण का याच्या पूर्वीचा मुद्दा कुठेतरी पचला असं वाटत असेल काही जणांना, की आपण पाहतोय की शिंदेंनी शिवसेना जी आहे स्वतःकडं मिळवली आणि उद्धव ठाकरे जे आहेत शिवसेनेपासून दूर झाले. ज्यांच्या वडिलांनी शिवसेना निर्माण केली त्यांना शिवसेना शिवसेनेपासून त्यांना दूर करण्यात आलं. ही ही बाब कुठंतरी पचनी पडली लोकांच्या असं वाटायला लागलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की आता दुसरा हा निर्णय घेऊन लोकांना पुन्हा हे पचवायला भाग पाडण्याचा हा जो उद्देश आहे हा लोकांमध्ये पचेल का, हाही एक प्रश्न आहे. कारण का सत्ताधाऱ्यांना किंवा हे सगळं कृत्य करतायत ना, त्यांना असं वाटतंय की काहीही केलं तरी लोक जे आहेत हे सगळं विसरून जातात. एक पाच सहा महिन्यानंतर ते सगळं विसरून गेलेलं असेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पूर्ण चित्र वेगळं असेल, आम्हीच निवडून येऊ असा दावाही त्यांच्याकडे असेल. परंतु हे सगळं जे आहे आजच्या परिस्थितीला जेव्हा आपण विचार करतोय तेव्हा महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे की हे कोणालाही आवडलेलं नाही आहे. कारण का ही परिस्थिती आवडण्यासारखी नाही. आणि जर ह्याचं आम्ही समर्थन करत असू तर ही परिस्थिती आज उद्याला तुमच्या घरामध्ये सुद्धा असणार आहे. तुम्ही भरपूर कमवताय, वेगळ्या मार्गाने तुम्ही कमवताय, परंतु जर ज्यांच्यासाठी तुम्ही कमवताय त्यांनी जर तुम्हाला घराच्या बाहेर काढलं तर त्यावेळेस तुम्हाला हा प्रसंग आठवणार आहे. त्यामुळं तुम्ही याचं समर्थन कधीच करू शकत नाहीत. आणि म्हणून मला हे सांगायचं की आज जरी हा विजय वाटत असला तरी येणाऱ्या कालावधीमध्ये नेमके याचे काय परिणाम होतील, कारण आता सगळं जग बदललं आहे असं समजतोय आपण आणि हे विचारधारा वगैरे संस्कार ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आजही आम्ही असं समजतोय की आमच्याकडे आहेत, परंतु त्या प्रत्यक्ष जेव्हा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेलाच त्याचे परिणाम दिसतील. कारण का हल्ली अनेक ठिकाणी जे निर्णय म्हणजे निवडणुकांचे निकाल येत आहेत, मग ते कशा पद्धतीने येत आहेत तेही काही माहिती नाही. कारण का त्याच्यावर विरोधकांची जी ओरड आहे की ई व्ही एम घोटाळा किंवा अनेक बाबी कशा पद्धतीनं त्याला मॅनेज केलं जातं आहे, हे सगळ्या विरोधकांची ओरड किंवा आपण पाहतोय की जे निकाल आपल्या हाती लागत आहेत त्यावरनं नेमकं काय होईल येणाऱ्या कालावधीमध्ये हे सांगता येणार नाही आजच. परंतु ही मानसिकता किंवा ही भावनिकता तरी या ठिकाणी सांगता येऊ शकते की हे भारतीय लोकांना किंवा महाराष्ट्रीयन लोकांना न पच पटणारं आहे, न पचणारं आहे की एखाद्या ज्यानं जे निर्माण केलेलं आहे त्यालाच त्याला बेद त्या प्रॉपर्टीपासून किंवा त्या मालकीपासून बेदखल करणं आणि स्वतः मालक होणं हे कोणालाही आवडणारं नाही आहे. तेव्हा याचे नेमके काय परिणाम होतील हेही आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये पाहायला मिळतील. परंतु सध्या तरी मी असं सांगेल की महाराष्ट्रीयन आणि देश पातळीवर हा मुद्दा जो आहे ज्या पद्धतीने हँडल होतो आहे किंवा केला जातो आहे, अगदी शिवसेनेचा असू द्या किंवा राष्ट्रवादीचा, हा न पटणारा मुद्दा आहे. काही जणांना ते पटत असेल, तशी मनोवृत्ती असेल, परंतु बहुतांश लोकांना हे मुद्दे जे आहेत किंवा ह्या घडामोडी ज्या आहेत या सर्व न पटणाऱ्या आहेत. आपल्याला काय वाटतं, आपणही यावर आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात. मी या ठिकाणी थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.